नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti 2023 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर नुकताच तलाठी भरतीची अंतिम निवड यादी आणि प्रतीक्षा यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता मित्रांनो, ज्या विद्यार्थ्याची नावं प्रतीक्षा यादी आणि निवड यादीमध्ये आलेली आहे त्यांची कागदपत्र पडताळणी केल्या जाणार आहे. तर तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केव्हा होणार आहे याबाबतचे वेळापत्रक हे एका जिल्ह्यामार्फत जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा संपूर्ण माहिती. बघा, talathi पदभरती 2023 गुणवत्तेनुसार तयार करण्यात आलेल्या उमेदवाराची कागदपत्र तपासणीसाठी सूचना. ठीक आहे, तर या ठिकाणी तुमची कागदपत्र पडताळणीची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. प्रभारी राज्य समन्वयक तथा अप्पर जमाबंदी आयुक्त आणि अतिरिक्त संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या निदर्शनानुसार प्रसिद्ध करण्यात आलेल्या निवड प्रतीक्षा, लक्षात ठेवायचं, निवड प्रतीक्षा सूचीतील उमेदवारांनी जाहिरातीमध्ये नमूद केलेले मूळ म्हणजे ओरिजिनल साक्षांकित कागदपत्राचे 2 संच पडताळणीसाठी खालील दिनांकात उपस्थित राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट सोबत घेऊन जावं लागेल आणि तुम्हाला त्याच ओरिजिनल डॉक्युमेंटचे 2 झेरॉक्स तयार करायचे, त्याच्यावर अटेस्टेड करून सोबत न्यायचे. तर सर्व झेरॉक्स प्रती जे ते अटेस्टेड करून नेणे गरजेचं आहे. 30 आणि 31 जानेवारीला ही तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. तर हिंगोलीमार्फत आपली वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. तर 30 जानेवारीला बघा, ओपन कॅटेगरी, OBC category आणि EWS category 30 जानेवारी, ओपन OBC आणि EWS category 30 जानेवारी, वेळ सकाळी 11 वाजतापासून आणि SC, ST, विज, भज ब, भज क, भज ड, विमाप्र 31 जानेवारी वेळ आहे सकाळी 11 वाजतापासून. ठीक आहे, या 2 तारखेला तुमची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेतल्या जाणार आहे. ठीक आहे, जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली यामार्फत हे परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर बघा, संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने भरलेल्या मूळ अर्जाचे प्रिंटआउट, आवेदनपत्र तसेच परीक्षा फीस जमा केल्याचा पुरावा. तर लक्षात ठेवायचा, ऑनलाईन भरलेला अर्ज, ठीक आहे, अर्जाचे प्रिंट तुम्हाला सोबत न्यावा लागेल आणि परीक्षा फीस जमा केल्याचा पुरावा हे तुम्हाला सोबत न्यावा लागेल. ठीक आहे, जर तुम्ही आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे पाल्य असाल तर तुम्हाला त्याचं प्रमाणपत्र सोबत न्यावे लागेल. नंतर आहे, सर्व कागदपत्राची पूर्ण पडताळणी तसेच जाहिरातीत नमूद सर्व निकषाची पूर्तता झाल्यानंतर अंतिम नियुक्तीची कार्यवाही करण्याचा अधिकार जिल्हा निवड समितीने राखून ठेवलेला आहे. तर बघा, ओळख पुरावासाठी तुम्ही आधार कार्ड नेऊ शकता, वाहन परवाना नेऊ शकता, पॅन कार्ड नेऊ शकता, निवडणूक ओळखपत्रक नेऊ शकता, राष्ट्रीयकृत बँकेचे खाते पुस्तक नेऊ शकता आणि 2 पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला सोबत न्यावं लागेल. ठीक आहे, फोटो तुम्ही आता काढलेले घेऊन जायचे, जुने न्यायचे नाही. तर वरील सर्व उमेदवारांना याद्वारे कळविण्यात येते की तर सदर यादी कार्यालयाचे जिल्ह्याचे संकेतस्थळ www.hingoli.gov.in वर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण जी यादी आहे हे साईटवर तुम्हाला उपलब्ध केली जाणार आहे आणि तुम्हाला कागदपत्र पडताळणीसाठी उपस्थित राहणे गरजेचं आहे, लक्षात ठेवायचं.
शासन सेवेत नेमणूक करताना उमेदवाराचे चारित्र्य व पूर्वचारित्र्य पडताळणी करण्याबाबत सोबतच्या वेळेस साक्षांकन नमुन्यात माहिती कागदपत्रे तपासणीच्या वेळेस भरून सादर करावे. तर मित्रांनो, चारित्र्य पडताळणीसाठी तुम्हाला हा फॉर्म भरून देणे गरजेचं राहणार आहे. या ठिकाणी एक फॉर्म दिलेला आहे, हे संपूर्ण तुम्हाला वाचावं लागेल. कशा प्रकारे भरायचं, काय भरायचं, संपूर्ण माहिती मित्रांनो या ठिकाणी दिलेली आहे. हे तुम्हाला व्यवस्थित भरावं लागेल आणि हेच फॉर्म भरून तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. सर्व डॉक्युमेंट हे तुम्हाला सोबत नेणे गरजेचं आहे. लक्षात ठेवायचं, तुम्ही ऑनलाईन अर्ज भरताना माहिती भरलेली होती ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला भरून सोबत न्यावे लागेल. ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला ओरिजिनल सोबत न्यावे लागेल आणि त्याचे झेरॉक्स 2 सेट तयार करून सोबत न्यावे लागेल. ठीक आहे, फॉर्म व्यवस्थित वाचायचा आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं. जे काही ऑनलाईन अर्ज भरताना जे काही नमूद केलेलं होतं ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला सोबत न्यावं लागेल. तर माहिती पत्रकामध्ये संपूर्ण डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे.
Talathi Hingoli मार्फत वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे आणि इतरही जिल्ह्यामार्फत लवकरच वेळापत्रक या ठिकाणी जाहीर केलं जाणार आहे. ठीक आहे, तर याबाबत काही आणखी अपडेट आलं त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.